प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट आज त्यांनी जरा इंटरेस्टिंग दाखवलाय. तर तुम्ही आजचा म्हणजे अकरा मेचा रिव्ह्यू ऐकत आहात. तर हा सागर फोनवर याला कळतंय की सावनीची गाडी होती ज्यांनी माधवीताईंना उडवलं आणि त्यामध्ये कार्तिक ड्राईव्ह करत होता. आता सागरचा असा गैरसमज झालाय की कार्तिकने या सगळ्या गोष्टीचा अशा पद्धतीने बदला घेतलाय, म्हणजे कार्तिक किती खालच्या दराचा माणूस आहे. नाही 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 नाही, हे असं शक्य नाही आहे. कार्तिकने हे सगळं मुद्दाम केलं असेल की चुकून घडलं असेल त्याच्याकडून. आता सागर खूप कन्फ्यूज झालाय बिचारा आणि टेन्शनमध्ये पण आलाय. तर मिहीर माधवीताईंसाठी ज्यूस घेऊन आलाय. माधवीताई त्याच्याकडे काही बघायला तयार नसतात. मिहीर म्हणत असतो, मावशी अहो बरं वाटेल तुम्हाला, प्लीज घ्या ना थोडंसं ज्यूस. मग खूप आग्रह केल्यानंतर त्या एक घोटभर ज्यूस पितात. मग मुक्ता येते तिथे आणि ती हे सगळं लांबून बघतच असते की मिहीर किती काळजीने माधवीताईंना ज्यूस वगैरे पाजू घालतोय. असो, तर आता मुक्ता आल्यानंतर त्या म्हणतात की अगं मुक्ते, माझं डोकं ना खूपच असं घणघण घणघण वाजतंय गं, काय करावं काही कळत नाहीये बघ मुक्ता. मुक्ता माधवीताईंजवळ जाऊन त्यांना म्हणजे असं डोकं दाबून देते आणि म्हणते, आई तू पडून राहा, नको टेन्शन घेऊ इतकं. आता त्या पडल्यात बिचाऱ्या, पण आता मुक्तालाही टेन्शन आलंय की आईची आपल्या किती वाईट अवस्था झाली आहे. मिहीर विचारतोय मुक्ताला, दादूसचं आणि तुझं बोलणं झालं का वहिनी? मुक्ता म्हणते नाही ना, पण लवकरच त्यांचा फोन येईल आणि ते गुन्हेगाराला पण शिक्षा लवकरच करतील. ज्याने कोणी माझ्या आईचा ॲक्सिडेंट घडवला असेल ना त्याला सोडणार नाही सागर. आता इकडे सागर गेलाय सावनीला ओरडायला. तो म्हणतो, सावनी कहर आहेस तू, तू आणि तुझा बॉयफ्रेंड दोघं जण मिळून काय करताय ना ते मला बरोबर कळलंय सगळं. सावनी म्हणते, काय म्हणायचंय तुला सागर? सागर म्हणतो, हा ॲक्सिडेंट तूच केलास ना किंवा तुझ्या बॉयफ्रेंडने? मग सावनी म्हणते, आर you serious सागर, खरंच तुला असं वाटतंय की हे मी केलं आणि तेही मुद्दाम? सागर म्हणतो, तू कशी आहेस ना ते मला बरोबर माहिती आहे, तू ना याहूनही साळसूद वागू शकतेस आणि सगळं करूनच्या करून पुन्हा नामा निराळे होऊ शकतेस तू. नाही नाही, हे ना डन नाही आहे सावनी, तुझी जी दुश्मनी आहे ना ती माझ्यासोबत. मुक्ताच्या आईचा काय दोष होता गं या सगळ्यामध्ये, त्यांना का ओढलेस या सगळ्यामध्ये तू? मुक्तावर राग होता ना तुझा, ती त्यांच्याशी भांडायचं, त्यांच्या आईला मध्ये आणायची काय गरज होती तुला? मुक्ताच्या आईवर राग काढलास तू, अगं एवढ्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं गं मला. सावनीला आता कळे ना की हा काय बोलतोय. असो, पण आता सागरला तेवढ्यात या मुक्ताचा फोन आलाय आणि मुक्ता त्याला सांगते, सागर ऐका ना, अहो C C T V footage मिळालं आहे त्या एरियामधलं, आता लवकरच त्या गुन्हेगाराला शिक्षा होईल. आता सागर म्हणतो, हम्म, ग्रेट न्यूज. मग मुक्ता म्हणते, पुढे काय करायचं आहे? मग आता सागर सावनीकडे बघूनच बोलत असतो, पुढे काय करायचं आहे ना ते मी बघतो आता, ज्यांनी कोणी आईची अशी अवस्था केली आहे ना त्याला कठोर शिक्षा होईल याची मी पूर्ण सोय करेल. अजून एक गोष्ट मुक्ता, म्हणजे I think accident, आता ही सावनी त्याला नाही नाही म्हणत असते, सांगू नको सांगू नको. मग सागर म्हणतो, कार्तिकने केला आहे हा ॲक्सिडेंट. आता हे ऐकल्यानंतर तर मुक्ताला अजून टेन्शन आलंय. मुक्ता म्हणते, अहो तुम्ही कुठे आहात सागर, तुम्ही कार्तिकच्या समोर आहात का?
सागर म्हणतो हे बघा मी तुम्हाला घरी आल्यावर सगळं डिटेलमध्ये सांगतो. मुक्ता म्हणते लवकर या सागर प्लीज. पण आता त्यांनी काहीतरी वेगळाच ट्विस्ट समोर आणलाय प्रेक्षकांनो. सागर आता सावनीकडे असं रागाने बघत असतो आणि आता मुक्ता या झालेल्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असते. मुक्ता विचार करते कार्तिकने हे सगळं मुद्दाम केलं असेल का, की हे सगळं त्याच्याकडे चुकून झालं, म्हणजे त्याच्याकडनं चुकून झालं असेल. आणि जवळजवळ दहा एक मिनटं कार्तिकचा पूर्ण फ्लॅशबॅक त्यांनी दाखवलाय. एपिसोड तसे सुद्धा हे अर्धे फ्लॅशबॅकमध्येच दाखवतात प्रेक्षकांनो. मग मुक्ताला असं वाटतं अरे देवा, म्हणजे हे सगळं कार्तिक नक्कीच बदला घ्यायला करू शकतो. त्यामुळे मुक्ताला आले टेन्शन. पण आता इकडे सागर त्या सावनीला खूप ओरडतो. कार्तिक जेलमधून बाहेर आला तेव्हाच मला कळलं होतं बेल कोणी केली असेल. आता कळलं मला, कार्तिकला मुक्ताचा सूड घ्यायचा होता आणि तुला मुक्ताचा राग माझ्यावर काढायचा होता, म्हणून तू कार्तिकला जेलमधून बाहेर काढलंस ना. सावनी तुला आणि त्या कार्तिकला सोडणार नाहीये मी, आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करून सांगतो मी, थांब. आता ही सावनी म्हणत असते सागर नको नको पोलिसांना फोन करूस. आता सागर म्हणतो हात सोड माझा, हे बघ तुला दाखवतोच मी आता मी काय करू शकतो ते, मी आता थांबणार नाहीये. कार्तिकला जेल झाल्याशिवाय काही मी शांत बसत नाही आणि तू पुन्हा एकदा चुकीच्या माणसाचा हात धरलाय ना ते तुला कळेलच. सावनी म्हणते अरे सागर ऐकून तर घे ना माझं, अरे तुझा गैरसमज होतोय. सागर जोरात हात झटकतो आणि म्हणतो गप्पा बस ग सावनी. पण आता सावनी मात्र बळजबरीच त्याचा हात पकडते आणि म्हणते हे बघ सागर, तुला माझं पूर्ण ऐकून घ्यावं लागेल, तुला पूर्ण सत्य माहितीच नाहीये. आता सागर म्हणतो काय बोलायचंय तुला. मग सावनी म्हणते की कार्तिकने नाही काही केलंय, ॲक्सिडेंट माझ्या हातून घडलाय. आता तरी पण सागर हिला तर शिक्षा करणारच. पण आता इकडे जरा त्यांनी सस्पेन्स वाढवलाय. हे पुरू विचारतात काय झालं ग मुक्ता, सागररावांचा फोन होता, कोणी केला ॲक्सिडेंट, काही कळलं का? मुक्ता काहीच बोलत नसते. मग पुरू म्हणतात सांग ना मुक्ता. मग मुक्ता म्हणते कार्तिकने ॲक्सिडेंट घडवून आणलाय. हे ऐकल्यानंतर मात्र पुरू चिडतात आणि म्हणतात काय, हा माणूस एवढ्या खालच्या दर्जाला गेला? मुक्ता मी त्याला पोलिसांच्या ताब्यात देईलच. मुक्ता म्हणते अहो बाबा शांत व्हा, आपल्याकडे पुरावे नाही आहेत अजून. बाबा सागर पुरावे शोधून आणतीलच आणि आपण त्याला मोठ्यात मोठी शिक्षा करू. माधवीताई म्हणतात अरे देवा, असं कोणी करतं का, हे तर अनाकलनीय आहे. तर इकडे सागर सावनीला म्हणत असतो तुला तुला तर मी मोठ्यात मोठी शिक्षा करणार आहे सावनी. सावनी म्हणत असते अगं अरे ऐकून तरी घे ना माझं सागर. सागर म्हणतो तुझं तर मी ऐकणारच नाहीये काही, तुझ्यामुळे काय परिस्थिती ओढावली आहे त्या घरावर तुला कळतंय का? अगं मुक्ताच्या आई त्या घराचा आधार आहे, काय परिस्थिती आहे तिच्या वडिलांवर काय माहिती आहे का तुला? आता हा सागर म्हणतो मी तुझं काही ऐकणार नाहीये, मी पोलिसांना बोलवणार आणि बोलवणार. आता तेवढ्यात आदित्यवरून ऐकतो आणि म्हणतो पोलीस. आता हे दोघंही मायलेवा कसे हातपाय जोडतायत सागर समोर. आदित्य म्हणतो मी पाया पडतो पप्पा तुमच्या, नको नको पोलिसांना नका सांगू. या सागरला जवळपास धर्मसंकट आलंय, आता करावं तर काय करावं. तर आता इकडे ही मिहिका म्हणते काय ग ताई काय झालं, काय टेन्शनमध्ये आहेस का, कोणाची वाट बघतेस का? मुक्ता म्हणते अगं सागरची वाट बघते, म्हणजे मगापासनं सागरने मला सांगितलंय ना कार्तिक गुन्हेगार आहे, माझं चित्तच ताऱ्यावर नाहीये ग मी हू. आता ही गोष्ट जेव्हा सागर घरी जाऊन सांगतील ना तेव्हा मम्मी आणि स्वातीताई एवढ्या गोंधळ घालणार आहेत ना, हे सगळं एवढं कॉम्प्लिकेटेड का झालंय ना मला तर कळतच नाहीये. मिहू म्हणते तुला काय वाटतं ताई, सागर जिजू त्या कार्तिकला जेलमध्ये टाकतील का? नाही म्हणजे किती नाकारलं तरी तो स्वातीताईंचाच नवरा आहे ना, आणि अशा वेळेला नाती जिंकतातच. आता या गोष्टीचं मुक्ताला पण जरा टेन्शनच आलंय. सावनी आणि आदित्य दोघं सागर समोर हात जोडून उभे आहेत. सावनी म्हणते अरे बाबा मी हात जोडते, तू मला पोलीसमध्ये दिलंस तर आदित्यचं काय होईल? आदित्य म्हणतो मम्माला नका ना पोलीसमध्ये देऊ पप्पा, अहो तुम्ही माझे पप्पा आहात पण तुम्ही कुठे माझ्यासोबत राहता, अहो पोलीस जर मम्माला घेऊन गेले तर मी कोणाबरोबर राहू, मी कसा राहील पप्पा, मम्माला नका ना पोलिसात देऊ, नको नको, असं तो खूप रड रडतोय अक्षरशः. आता सावनी पण अगदी हात जोडतीये, अगदी केविलवाणे म्हणतीये प्लीज, पण आता तरीसुद्धा सागर मुक्ताचा विचार करतो आणि म्हणतो नाही नाही, ज्याने कोणी चूक केली आहे त्याला शिक्षा मिळालीच पाहिजे, मी पोलिसांना फोन करणार म्हणजे करणार. मुक्ता इकडे मिहिकाला उत्तर देत असते, अगं सागरने आधीसुद्धा त्या कार्तिकला जेलमध्ये पाठवलंय आणि आता पण करतीलच ते हे सगळं असं, सागरला सुद्धा गुन्हेगाराला शिक्षा व्हायला हवी आहे. मिहिका म्हणते अगं ताई मी सगळ्यांसाठी खायला करते, भूक लागली असेल ना सगळ्यांना. मुक्ता म्हणते अगं नाही मी करते, तू राहू दे. मी म्हणते अगं ताई तू खूप टेन्शनमध्येच, मी करते. मुक्ता म्हणते अगं काय करू, टेन्शन नको घेऊ, तर बघ ना फोन करून अर्धवट सांगितलं आणि पुढे काहीच बोलले नाहीये, काय करू, सागरला फोन लावून बघू का? थांब लावतेच मी फोन. मी क सॉरी मुक्ता आता सागरला फोन लावतच असते तर सागरचा फोन स्विच ऑफ येतो, त्यामुळे ती अजून वैतागते. मग मिहीर येतोय तिथे. दार वाजल्यावर मुक्ताला असं वाटतं की सागर आला असेल, पण मिहू दरवाजा उघडते तर मिहीर आलेला असतो. मुक्ता पुन्हा पुन्हा सागरचा फोन ट्राय करत असते पण त्याचा फोन स्विच ऑफ येत असतो. मिहीर आलाय आणि मग ही मुक्ता म्हणते मला वाटलं हे चाललेत. मग मिहीर म्हणतो काय झालं वहिनी, अगं दादूचा फोन तर स्विच ऑफ लागतोय आणि तू काय एवढी टेन्शनमध्ये आहेस? मग आता मुक्ता मिहीरला सांगते त्यांचा फोन आला होता मला मगाशी आणि त्यांनी मला सांगितलंय की आईचा ॲक्सिडेंट कार्तिकने घडवलाय. हे ऐकून मिहीरला फार मोठा धक्का बसलाय. तो म्हणतो काय काय सांगताय तुम्ही हे सगळं, अरे देवा हे कधी झालं आणि असं कसं झालं हे सगळं? मुक्ता म्हणते ते घरी आले की सगळं काही सांगतील आपल्याला. आता मुक्ताने हे सगळं जाऊन घरी सांगितलंय, मुक्ताला हे घरी सांगायची गरज नव्हती असो, पण आता इंद्राताई खेक असतात तिच्यावर, काय बाई आहेस ग, किती रागराग करते त्या माणसाचं, तू आत्ताच जेलमधून सुटून आला तो पुन्हा त्याला जेलमध्ये घालते का ग? मुक्ता म्हणते मम्मी किती डोळे मिटून वागाल तुम्ही, मी हाऊस म्हणून करते का हे सगळं? अहो तुम्हाला खरं सांगायचं तर म्हणजे सॉरी, मला तर खरं नावही घ्यायची इच्छा नाही आहे त्या माणसाची, त्याने माझ्या आईचा ॲक्सिडेंट घडवलाय तरी तुमचं म्हणणं आहे की मी चुकीची आहे. इंद्राताई म्हणतात हो तूच चुकीची आहे, त्याने तुझ्यावर जबरदस्ती केली हे पण मला अजिबात विश्वास ठेवण्यासारखं नाही आहे, आणि आता तुझ्या आईचा ॲक्सिडेंट. मुक्ता म्हणते आई जो काही आरोप झाला ना तो पुराव्यासकट सिद्ध झालाय, सागरला येऊ दे मग सगळं सिद्ध होईल. मग स्वाती म्हणते नाही नाही मुक्ता, कार्तिक एवढं कठोर वागूच शकत नाही, त्यांनी जे काही केलं ना ते मुद्दाम नाही केलंय. मला काय वाटतंय पण मला काय वाटतंय आजकाल याच्याशी कोणाला काय फरक पडणार आहे? कार्तिकबद्दल खरं काय खोटं काय मला तर काही कळेनसच झालंय. मुक्ता म्हणते स्वातीताई आपण आपल्या नवऱ्याच्या विरोधात एक शब्दही ऐकून घेऊ शकत नाही हे मला मान्य आहे, पण ह्या वेळेला कार्तिक अजून खालच्या पातळीला उतरलेत हेच खरं आहे. आता याचे पुरावे नाही आहेत माझ्याकडे, पण हे लवकरच सिद्ध होईल. मग इंद्राताई म्हणतात पुरावे जाऊ दे, येऊ दे माझ्या सागराला, आता विचारतेच त्याला काय खरं आहे ना काय खोटं आहे. आणि प्रेक्षकांनो इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला. आता पुढे आपण बघतोय हा सागर पोलिसांना फोन लावणारच असतो, तर आदित्य म्हणतो नाही पप्पा नाही, नका लावू फोन, अहो हा ॲक्सिडेंट मी घडवलाय आणि हा आळ मम्मा तिच्यावर घेतीये, जेलमध्ये माझी मम्मा नाही मी असेल, कारण ती गाडी मम्मा नाही मी चालवत होतो. आता मुक्ता सुद्धा सागरला घरी आल्यावर म्हणते C C T V footage मिळालंय, त्यामुळे त्या गुन्हेगाराचा चेहरा सगळ्यांसमोर येईलच. आता सागरला खरं तर हे कळल्यानंतर बिचारा खालीच बसलाय, खूप मोठा धक्का बसलाय सागरला. आता ह्यातून हे कोणता मार्ग काढतायत ते बघूया, पण I am sure Mukta नक्कीच समजूतदार आहे आणि ती आदित्यला समजून घेईल. तुम्हाला काय वाटतं मला तुमच्या कमेंट्स आवर्जून कळवा आणि प्लीज हो प्रेक्षकांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि रिव्ह्यू लाईक करायला विसरू नका. हं, धन्यवाद.